गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. अनेक दिवसांपासून या परिसरात अवैध रेतीची वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू होती. मात्र आता यावर प्रशासनाने लगाम लावला आहे. तहसीलदार इंद्रायणी गोमासे यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष मोहीम राबवून अवैधरित्या रेती वाहतूक करणाऱ्या 20 बैलगाड्यांवर कारवाई करण्यात आली. इतकंच नाही तर ज्या भागात रेती चोरी होत होती त्या भागातील तलाठ्यांची वेतनवाढ थांबविण्याचाही आदेश काढण्यात आला आहे. यामुळे रेती माफियांच्या अवैध धंद्याला मोठा हादरा बसला आहे. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून बैलगाड्यांच्या सहाय्याने अवैध रेतीची वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू होती. जिल्ह्यात अद्याप रेती घाटांचे लिलाव झाले नसल्यामुळे अनेक लोक नदीपात्रातून रेतीची अवैध चोरी करून ती 400 ते 500 रुपये दराने विकत होते. यामुळे शासनाचा मोठा महसूल बुडत होता. याची गंभीर दखल घेत उपविभागीय अधिकारी वरुण कुमार शहारे यांनी एक महत्त्वाचा आदेश काढला. या आदेशानुसार ज्या तलाठी यांच्या हद्दीत अवैध रेतीची वाहतूक सुरू असल्याचे आढळेल त्यांच्या वेतनवाढीला तात्पुरती स्थगिती देण्यात येईल. याच आदेशानुसार सडक अर्जुनीच्या तहसीलदार इंद्रायणी गोमासे यांनी तातडीने कारवाई सुरू केली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत जवळपास 20 बैलगाड्या जप्त करण्यात आल्या आहेत. या सर्व बैलगाड्यांच्या मालकांकडून प्रत्येकी 2000 रुपये याप्रमाणे 40,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे आणि ही रक्कम शासनाच्या खात्यात जमा करण्यात आली आहे. या कार्यवाहीमुळे रेती चोरी करणाऱ्यांवर मोठा अंकुश बसला असून भविष्यातही अशीच कठोर कारवाई सुरू राहणार असल्याचे संकेत प्रशासनाने दिले आहे.
आता मी सध्या गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यात आहे आणि इथं असताना मी तहसील कार्यालयासमोर उभा आहे. तुम्ही बघू शकता ह्या बैलबंड्या आहेत. ह्या बैलबंड्यावर येथील जे तलाठी आपला तहसीलदार मॅडम आहेत यांनी ह्या बैलबंड्यावर कारवाई केलेली आहे. जवळपास आतापर्यंत 20 बैलबंड्यावर कारवाई केलेली आहे आणि जवळपास 40,000 रुपयाचा दंड हे जे बैलबंडी चालक आहेत, जे अवैधरित्या बैलबंडीने रेतीची वाहतूक करतात त्यांच्याकडून जवळपास 40,000 रुपयाची पॅनल्टी वसूल केलेली आहे. आता तुम्ही बघू शकता की ह्या बंडीद्वारे रोज सकाळपासून ते सायंकाळपर्यंत हे जे बैलबंडी चालवणारे आहेत हे सकाळपासून सायंकाळपर्यंत हे रेतीची अवैध वाहतूक करीत असतात. असे असताना तहसीलदार मॅडम आणि SDO Shahare sir यांच्या लक्षात आले असता त्यांनी बैलबंडी चालकावर कारवाई केलेली आहे आणि थेट असा पत्र काढला आहे की ज्या तलाठी कार्यालय अंतर्गत ह्या बैलबंडी चालतील त्यांच्यावरही तलाठी कार्यालय अंतर्गत काम करणाऱ्या जे तलाठी अधिकारी आहेत यांच्यावरही दंड आकारण्यात येणार आहे. सिटी न्यूजसाठी साहिल रामटेके, सडक अर्जुनी, गोंदिया.
तर सडक अर्जुनी प्रशासनाने उचललेल्या या कठोर पावलांमुळे अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांवर मोठा दबाव निर्माण झाला आहे. बैलगाडी मालकांकडून मोठा दंड वसूल करून प्रशासनाने रेती चोरीच्या धंद्यांना चाप बसविला आहे. यासोबतच तलाठ्यांवरही जबाबदारी निश्चित केल्यामुळे ही रेती चोरी थांबण्यास नक्कीच मदत होईल. या प्रकरणी प्रशासनाने पुढील पाऊल काय असेल याकडे आता सर्वांचे लक्ष लागून आहे.